You're watching Ahmednagar City Channel.
Pathardi शहरामध्ये मावा व सुगंधित तंबाखू विक्रेत्यावर गुन्हे शाखेची कारवाई. आरोपीकडून दोन लाख एकोणसाठ हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बाळासाहेब सोनटक्के, राहणार सोनटक्के वस्ती, पाथर्डी याने त्याच्या राहत्या घरामध्ये बेकायदेशीरपणे शरीरास अपायकारक सुगंधी तंबाखू ठेवलेली असून तो मशीनच्या साहाय्याने मावा तयार करून विक्री करत आहे. पथकातील पोलीस अंमलदारांनी पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम पत्र्याच्या शेडमध्ये सुगंधित तंबाखू व सुपारीचे मिश्रण करून मावा तयार करत असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव कृष्णा सुरेश फुलमाळी, वयवर्ष सत्तावीस, राहणार साकेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने घटना ठिकाणावरून दोन लाख एकोणसाठ हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात विविध रंगाचे सुगंधित तंबाखू चौऱ्याहत्तर पुडे, पन्नास किलो तंबाखू व सुपारी मिश्रित मावा दहा किलो, बारीक सुपारी एक इलेक्ट्रिक लोखंडी मशीन व प्लास्टिक पुड्या असा मुद्देमाल जप्त केलाय. तपास पथकाने ताब्यातील आरोपीकडे जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाच्या मालकीबाबत विचारपूस केली असता त्याने जप्त केलेला मुद्देमाल हा बाळासाहेब शंकर सोनटक्के, राहणार सोनटक्के वस्ती, पाथर्डी, फरार याच्या मालकीचे असून त्याने सुगंधित तंबाखू ही प्रेम मिश्रा, राहणार अहमदाबाद, गुजरात, फरार याच्याकडून विकत घेत असल्याबाबतची माहिती सांगितली आहे. वर नमूद आरोपींविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांनी केले आहे. Bureau report, A T V news, Pathardi.